आणि बातमी क्रिकेटच्या मैदानामधून. भारत आणि न्यूझीलंड असा अंतिम सामना सुरू आहे आणि आता न्यूझीलंडनं 252 धावांचं आव्हान हे भारतासमोर ठेवलेलं आहे. भारताला आता विजयासाठी 252 धावांची आवश्यकता आहे. न्यूझीलंडनं 251 धावा ह्या केलेल्या आहेत आणि भारताला आता विजयासाठी 252 धावांची आवश्यकता आहे. अतिशय चांगली कामगिरी भारतानं आज त्यांच्या फलंदाजांना केलेली आहे. त्यामुळं वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादवला प्रत्येकी 2 विकेट मिळालेले आहेत आणि 252 धावांचं आव्हान भारतासमोर असेल. भारताला विजयासाठी 252 धावांची आवश्यकता आहे. त्यामुळे भारताची आता गोलंदाजी अतिशय चांगली झालेली आहे. त्यामुळे फलंदाजीकडे सर्वांचं लक्ष असेल. विराट आणि इतर जे काही खेळाडू आहेत त्यांची देखील आजची खेळी ही महत्त्वपूर्ण राहणार आहे. 252 धावांचं आव्हान हे भारतासमोर असेल. न्यूझीलंडनं 251 धावा केलेल्या आहेत आणि भारतासाठी आता 252 धावांचा आव्हान हे असणार आहे. त्यामुळे आता गोलंदाजी केल्यानंतर भारताची फलंदाजी कशा पद्धतीचे असेल ते देखील पाहावं लागणार आहे. गेल्या 2 ते 3 सामन्यांमध्ये विराट कोहली याची नाबाद शतकी खेळी पाहावी लागेल, ती देखील महत्त्वपूर्ण ठरलेली आहे विजयासाठी. तर दुसरीकडे रोहित शर्मा याची देखील खेळी ही भारतासाठी फार महत्त्वाची ठरली आणि एकंदरीतच फायनलच्या अंतिम सामन्यामध्ये भारताची गोलंदाजी ही फार महत्त्वाची ठरलेली आहे. 252 धावांचं आव्हान हे भारतासमोर असेल. फलंदाजांनी आता ह्या 252 धावांचा पाठलाग कशा पद्धतीनं करणार आहेत हे पाहावं लागणार आहे. सुरुवातीलाच न्यूझीलंडनं फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे आणि भारतानं गोलंदाजीचा निर्णय घेतला आणि त्यानंतर आता भारताला विजयासाठी केवळ 252 धावांची आवश्यकता आहे. कमी धावसंख्या आहे. न्यूझीलंडनं ज्या पद्धतीनं खेळायला सुरुवात केलेली होती त्यावरून 300 ते 350 धावसंख्या होईल अशी शक्यता होती, मात्र भारतानं 250च्या आधीच हे न्यूझीलंडला रोखलेलं आहे आणि 252 धावांची आवश्यकता आता भारताला असणार आहे.